यांनी लोणावळा पोलीस स्टेशन येथे माझ्यावर खोटी तक्रार दाखल केलेली त्या तक्रारीमध्ये त्यांनी म्हणलं की मी व माझ्या सहकाऱ्यांनी त्यांना त्यांची ते प्रेस कॉन्फरन्स संपल्यानंतर अडवलं आणि अडवल्यानंतर त्यांना आमच्या विरोधात बातमी का द्या तुम्हाला वीस तारखेनंतर बघून घेतो अशा आशयाची आमच्या विरोधात तक्रार दिली ती तक्रार पूर्णपणे खोटी असून ती तक्रार आम्हाला मान्य नाही म्हणून खरं तर आजची ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये राजकीय षडयंत्र आहे असा माझा स्पष्ट आरोप कारण आपण पाहता की मावळ तालुका येत्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे ते आदरणीय जनतेचे अपक्ष उमेदवार बापवांना भेगडे यांना मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि बाप्वांना वाढणारा प्रतिसाद मिळणारा प्रतिसाद आणि त्यांच्यावरती कुठल्याच प्रकारचे आरोप हे विरोधकांकडनं कुठल्या गोष्टीवरती होत नाही आणि त्यांच्याकडं विषय पण नाही आहे वाढती जनसंपर्क वाढती लोकप्रियता ह्याच्यामुळं विरोधकांच्या पाया खालची वाळू सरकलेली आमच्या विरोधात विरो प्रचाराचा दुसरा कुठलाही मुद्दा विरोधकांकडं नाही आहे तुम्ही जर पाहिलं असेल तर विरोधक हे पहिल्यापासनं तालुक्यामध्ये जे जे सभा झाल्या ज्या पत्रकार परिषद झाल्या त्याच्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये एकच मुद्दा घेतात ते म्हणजे दहशतीचा दादागिरीचा म्हणजे मी त्यावेळेस सुद्धा म्हणलं होतं की दादागिरी दहशत हे मुद्दे न घेता तुम्ही विकासावर चर्चा करता विकासावर मतं मागता परंतु तुम्हाला ही निवडणूक पुढल्या वेगळ्या दिशेला न्यायची हे त्यांच्या भाषणातून पहिल्या भाषणातूनच दिसत होतं की लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे समोरचा उमेदवार हा दादागिरी करणार दहशतवाद करणार आहे आणि त्याच प्रतिबिंब हे कालच्या विरोधाच्या त्यांनी आमच्या हाताशी धरून जी खोटी तक्रार दाखल केली त्याच्यामध्ये आमची नावं खोट्या गुन्ह्यात टाकणे त्याचप्रमाणे महिला आयोगाला तक्रार दिली तसेच माझं कुठलंही स्पष्टीकरण न मागता आमच्या विरोधात त्या ठिकाणी जे काही विरोधी लोकांची जी काही बातम्या छापून आणतात तसेच विरोधी कार्यकर्त्यांनी त्या बातम्या व्हायरल करणं या सगळ्या गोष्टी काय दर्शवतात हो की आम्हाला त्या ठिकाणी टार्गेट करायचं आणि आमच्या आडून बापूसाहेबांची बदनामी करायची आणि ह्याचा सर्वस्वी डाव हा विरोधी पार्टीचा आहे आणि विरोधी पार्टीला दुसरा राजकारणाचा सा मुद्दा सापडत नाही म्हणून आमच्यावरती खोटे आरोप केले जातात मी माननीय पोलीस प्रशासनाला दोन मागण्या केलेल्या आहेत की ज्या वेळेस आमच्या भगिनी चैत्रलीताई एस पी ऑफिसला गेल्या होत्या तक्रार द्यायला त्याचप्रमाणे लोणावळा पोलीस स्टेशनला गेल्या होत्या तक्रार द्यायला त्यावेळेस माझा असा स्पष्ट आरोप आहे की विरोधी जे काही उमेदवार आहे आमचे त्यांचे बंधू व त्यांचे काही हस्तक त्यांच्याबरोबर होते मी त्या सर्व सी सी टी व्ही फुटेजची मागणी केलेली आहे मग ते ले ले। एस पी ग्रामीण रो हे काय ग्रामीण पोलीसचं ऑफिस असतं एसपी ऑफिस त्याचप्रमाणे लोणावळा पोलीस स्टेशनचं कार्यालयातील व कार्यालयाच्या बाहेरच्या सी सी टी व्ही फुटेजची मी मागणी केलेली जनतेच्या की नेमकं ह्याच्या करता करविता कोण आहे आणि हे जनतेला लक्षात आले मावळची जनता काही एवढी दूध फळी नाहीये की त्यांना ह्या गोष्टी लक्षात ना येत नाही दुसरा विषय म्हणजे आज राजकारण कुठल्या थराला चाललेलं आहे ह्याची चा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे आणि ह्यातूनच आमच्या भगिनींना काही जागा फटका होऊ नये म्हणून मी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की त्या चैत्राली राजापूरकर आमच्या भगिनी त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं आणि आपण सर्वांच्या माध्यमातून सुद्धा मी ताईंना एक विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली स्वतःची काळजी घ्यावी कारण अधिक राजकारणात याचा फायदा घेण्यासाठी विरोधक हे कुठल्याही थराला जातील आणि त्यांच्या जीवाला काही अपाय करतील अशी आमच्यासारख्याला एक भीती वाटते आणि त्याचा आरोप आम्हाला करायला ते मोकळे होतील मग नंतर त्यांचा ड्रामा चालू होईल रडतील काय रास्ता रोको करतील काय कुठल्या गोष्टीला थराला जातील परंतु ह्याच्यामध्ये एखाद्या आमच्या भगिनीचा बळी जाऊ नये किंवा किंवा तिला काही अपाय होऊ नये एवढीच मला एक काळजी वाटते म्हणून या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी आपण पाहिलं तर विरोधकांनी महिला पत्रकाराच्या आडून आमच्यावर राजकीय षडयंत्र राखले माझी त्यांच्या विरोधात कुठली तक्रार नाही आहे त्यांना मी त्यांच्या जे काय आमच्या विरोधात हे आहे तक्रार आहे त्याला मी कायदेशीरपणे त्या ठिकाणी माझी बाजू मांडल परंतु आज ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण येतं तो विरोधी जो उमेदवार येतो आहे आणि त्याची जी बगलपतची आहे त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे पण मला एक विश्वास आहे की मावळची जनता त्यांच्या ह्या षड्यंतराला भुलणार नाही वीस तारखेला ते निश्चितच त्यांना त्यांची जागा दाखवून देईल एवढंच मला या ठिकाणी सांगायचं किशोर भाऊ तुमच्यावरती जो आरोप करण्यात आला आणि जो त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला त्याच्यातला एक प्रमुख घटक त्यांनी असं सांगितलं की जेव्हा सचिन आयर यांची पत्रकार परिषद झाली त्यानंतर तुमची भेट झाली एकंदरीत तुम्ही तिथे उपस्थित होता का तुमची तिथं भेट झाली का नाही ह्या गोष्टीबद्दल तुम्ही का काय स्पष्टीकरण देऊ इच्छिता हो दे आपल्या सर्वांना माहिती आहे की जनतेच्या पक्ष उमेदवार आदरणीय बापूांना भेगडे यांना महाविकास आघाडीने पाठिंबा दिलेला आहे त्या महाविकास आघाडीचा सा घटक असलेला जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा त्याचे जे नेते आहेत आदरणीय सचिन भाऊ आहे यांची त्या ठिकाणी शिवसेनेचा मेळावा होता लोणावळा शहरामध्ये आणि आमच्या उमेदवाराचा जो काही दौरा होता त्याच्यामुळं त्यांना त्या ठिकाणी उपस्थित होता येणार नव्हतं म्हणून मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी गेलो होतो आणि उपस्थित राहिलो होतो मग तुमची तिथं त्यांच्याशी कुठली भेट झाली नाही किंवा बोलणं झालं नाही अशा पद्धतीने तुमचा आरोप फेटाळतात योग्य आता त्यांनी जेव्हा जेव्हा आरोप केला की प्रेस कॉन्फरन्स संपली नंतर मला अडवलं धमकी दिली आणि विचारला अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी झालेली नाही And then